थोडंसं पटापटा चालावं लागू राहिलं, कारण लवकरात लवकर एक्सप्लोअर पण करायचं आहे आणि नंतर पुण्यासाठी रवाना पण करायचं आहे. पुण्याला तिथं थांबायचं आहे आणि नंतर जायचं आहे ते म्हणजे उद्या लोहगडाच्या दिशेने. उद्याची व्यवस्था पण ताईकडनं आपण नाही का मस्तपैकी पोटोळे वगैरे बांधून घेणार आहे. मग अडचण येणार आहे उद्यापासून पुढं की राहायचं कसं, काय कसं, सर्व गोष्टी. सो चला बघूया, तुम्ही सर्व तर आहेच माझ्या. जे जण नाही का फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघताय किंवा पहिल्यांदाच त्यांना दिसतंय तर त्यांना सांगतो की आपण ही नवीन सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये जे नवीनच नाही का युनेस्कोच्या साईडमध्ये जे महाराष्ट्रातले अकरा गड किल्ले त्यांना सामील केलेले ना, तर त्यांना आपण नाही का अकरा दिवसांमध्ये एक्सप्लोअर करणार आहे. आणि आज आपला चालू आहे तो म्हणजे दिवस नंबर दोन. आणि आज नाही का आपला दिवस पण एवढा चांगला होता, पावसाने पण मस्त साथ दिलेली, वातावरण तर एक नंबर आहे, खूप जास्त ऊन वगैरे तर नाही आहे, परंतु उघडलेलं वातावरण आहे पूर्ण, त्याच्यामुळे नाही का सगळं कसं सगळं कसं एकदम मस्त सुरळीत चाललेलं आहे. चला तर इथं पूर्ण त्यांचा नरसंहार झाला, त्याच्यामुळे ती वस्तू त्यांनी बांधली होती. हो हो पा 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 पाहिलंच पाहिजे हो, तरच तर मजा आहे. यार एक गोष्ट आहे मात्र, पब्लिकला आपण कसं आहे ना थोडंसं म्हणजे थोडंसं डचकतं माणूस की यार पब्लिक आहे कसं बोलावं काय बोलावं. मी तर आतापर्यंत खूपच जास्त, परंतु आता जेवढे पण जण भेटले ना तर मस्त पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सर्वांचा. मस्तपैकी भाऊ कोणता चॅनल आहे, काय काय चॅनल आहे, मस्त काम करताय, चांगली माहिती देत आहे. उलट एक दोन ठिकाणी तर माहिती देत असताना खूप स्वतः थांबले, ऐकलं की काय सांगतोय नेमका हा मुलगा म्हणून, चॅनलचं नाव वगैरे स्वतःहून विचारलं, सबस्क्राईब वगैरे केलं. आता आपण नाही का वरतून ती वास्तू बघितली, त्यानंतर खाली आलो. खाली आल्यानंतरच आहे ना इथं ही पुढील काळामध्ये एक खूपच भारी असं शिल्प काढलेलं आहे, वरती लिहिलेलं आहे किल्ले शिवनेरी म्हणून. आणि हे बघा ह्या साईडनं आता आपल्याला नाही का जिजामा साहेबांचा एक स्टॅच्यू बघायला मिळतोय. ते तिथं बघा व्ह्यू पॉईंट लिहिलेलं आहे, इथं पण व्ह्यू पॉईंट लिहिलेलं आहे. म्हणजे ह्या दिशेनं जर कधी बघितलं तर जिजामा साहेबांचा आपल्याला फोटो दिसेल, आणि जर कधी आता ह्या साईडनं बघितलं तर ह्या साईडनं आपल्याला महाराजांचा फोटो दिसेल. हे बघा मस्तपैकी तिथं उभं राहण्यासाठी आणि हे ॲरो वगैरे पण दिलेले आहे. ह्या बघा ह्या दिशेनं जर कधी असं आपण बघितलं तर आपल्याला महाराजांचं शिल्प एक बघायला मिळतं. मस्त इथं असं नाही का प्रतिकृती केलेली दिसते. इथं मस्तपैकी नाही का बसण्यासाठी वगैरे व्यवस्था केलेली. ज्या पद्धतीने शिवनेरीचं मेंटेनन्स आहे ना ते खरंच खूप भारी आहे. बाकीच्या पण गड किल्ल्यांचं व्हायला पाहिजे. मस्तपैकी इथं येऊन फॅमिली जर कधी असली तर चारी बाजून मस्तपैकी बसू शकता. चला या परत एकदा चॅनलचे जे सबस्क्रायबर आहे ते वाढत आहे. चला डबल AATheExplorer या लेकरांचा थोडासा फोटो वगैरे काढू. चला हो, इथं पॉईंटवरती चालवलं आहे. मला वाटलं खरं तुम्ही म्हणजे नाही का पर्यटक वगैरे काय बुवा असं. या सरांसोबत इथं बघितलं तुम्ही सिक्युरिटी गार्डसाठी ना, इथं आपले बरेचसे स्टाफ आहे ना, इथं किती स्टाफ असतील बरं?
तीस एक स्टाफ आहे ना पूर्ण. चालतं, ठीक आहे. खरंच भारी राव म्हणून. चलो, हे तर मस्तपैकी एक वास्तू आपल्याला दिसून राहिली, तुम्ही मस्त बघू शकता. इकडे परत गार्डनिंग वगैरे केलेली आहे. हे बघा, जर कधी किल्ले शिवनेरीवरती यायचं म्हटलं ना तर दोन रस्ते, एक म्हणजे साखळीचा मार्ग म्हणून रस्ता आहे आणि दुसरा की ज्यांना आपण आलो होतो की दरवाजांचा रस्ता, ज्यांना आपल्याला सात दरवाजे बघायला मिळतात. तर ह्या ज्या साईडनं आलं ना तर इकडं आपल्याला नाही का साखळीचा दरवाजा बघा, I think ह्या साईडला किंवा त्या साईडला आहे साखळीचा दरवाजा, साखळीचा मार्ग बघायला मिळतोय. पण मग जास्त कोणी येत नाही तिकडनं, झाडं झुडपं वगैरे पण बरेचसे वाढलेले आहे, तर त्यामुळं. तर मस्तपैकी नाही का फ्लॅग वगैरे लावलेला आहे इथं, नाही का मस्त बघू शकता तुम्ही, कॅमेरा वगैरे लावलेला आहे. आता ही जी वास्तू आहे ना I think एकोणावीसशे साठच्या दरम्यान नाही का बांधलेली आहे. इथं आतमध्ये आल्यानंतर मस्तपैकी आपल्याला बाल शिवबा आणि मासाहेब जिजाऊंचं छोटंसं शिल्प वगैरे बघायला मिळतं आहे आणि बाजूलाच शिवराज्याभिषेकाचं शिल्पसुद्धा म्हणजे फोटो आपल्याला बघायला मिळतोय, फोटो कम शिल्प आपण म्हणू शकतो. हे बघा, मस्त सुंदर असं शिल्प बघायला मिळत आहे. हे तर सध्या तर बंद आहे, बंदच असतं हे शक्यतो हे स्मारक. वरती न जाता आलो ना तर ह्या साईडनं येतो आपण आणि ह्या साईडनं आपल्याला नाही का गंगा जमुना टाक्यासुद्धा लागतात, जाताना आपण इकडनं जाऊ. आता सध्या नाही का हे बघा समोर जे दिसतंय ना हे आहे शिवजन्मस्थळ, हे आहे कमानी मस्जिद आणि त्याचीवाली ही इथं छोटीशी माहिती तुम्ही बघू शकता. सोळाशे सात सोळा ते सोळाशे सतराच्या दरम्यान हिला बांधलेलं असू शकतं. हे इथं आणि हे इथं तळ इथं, हां चालतं चालतं ठीक आहे भाऊ, ठीक आहे ठीक आहे. आणि हे इथं नाही का तळ तुम्हाला दाखवतो, खूप घाण पडलेली, खूप घाण झालेली सध्या तरी होईल. तिकडनं पण रस्ता दिसतोय, साखळी मार्ग कदाचित हा तर नाही, मी थोडासा कन्फ्यूज झालो की साखळी मार्ग नेमकं इथनं आहे की तो बाजूचा आहे, कदाचित हेच असू शकतो. चला आता खूप काही गोष्टी आहे इथं बघण्यासाठी, त्यांना आपण बघूया.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.